पोलीस आपले कर्तव्य बजावत आहे आता राजकारण जसे जसे जवळ येते तसे वाद होत असतात परिवार आहे त्या परिवारामध्ये चार भाऊ असले की थोडे वाद होतातच हिंगोलीचा विषय संपला आहे राजकारण आहे अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात पारिवारिक भांडणे असे चालतच असतात आपलं कर्तव्य आणि त्यामुळे आपलं कर्तव्य बजू लागली आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात आपण पाहिलं लोकसभा आहे विधानसभा आहे तर कोणाला ज्या वेळेला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे त्याच्यासाठी एक मीटिंग एक बहाना असतो त्या माध्यमातून काहीतरी बोलता येईल चालू असेल थोडाफ परिवार आहे परिवारामध्ये चार भाऊबी असते त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चाला चाली होते हिंगोलीमध्ये विषय संपलेला आहे छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये हे एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेलं तर दुसऱ्याकडून आपाप बोलल्या जातो अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात हे पारिवारिक भांडण आहे हे असे चालत असतात याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी व्हायला पाहिजे नाही ते व्यवस्थित व्हायला पाहिजे बरोबर आहे पण थोडाफार मी कोणाची मनं दुखली तर लगेच लोक आरोप आरोप करतात पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळामध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे